हा, आता बरोबर, परफेक्ट.
अरे वा शुभम, व्हेरी गुड. खूप छान करता येते रे तुला.
टेकवायचं, हा.
गुड,
रेकॉर्डिंग चालू आहे तुझं.
Very good. मम्मीला पण शिकवत जा बेटा रोज असं, तिला काही येत नाही.
तिला वेळ नाही भेटत ना, म्हणून तिला करू ना.
हां, तू खूप छान करतोय. Good, very good,
पाय काय मग
हे हात असे.
रेकॉर्डिंग चालू आहे.
गुड. अरे वा, व्हेरी गुड. आता उलटं करून दाखव बरं. आपण याच रेकॉर्डिंगमध्ये उलटं पण घेऊ. समोरून पाय उचलतो ना तू, ते वालं. हां, ते मम्मीने आत्ता तुला, तू मम्मीला शिकवलं ना थोड्या वेळापूर्वी. नाही, भिंतीला पाठ लावून उभा राहा शुभम, भिंतीला पाठ लावून उभा राहा. हां, अच्छा, गुड. आता कर. वन. हां, पाय थोडे लांब ठेव, पाय थोडे लांब ठेव. हां
हम्म, असं कर. आता कर.
हां, राईट, बरोबर. असे सरळ ठेवायचे पाय. आणि आता कर थोडं.
मी त्यालासाठी
हां, आणि बॅलन्स राहायला पाहिजे म्हणून भिंतीला तो थोडंसं टच करायचं मागे आणि पाय वर करायचे.
हा, हे शोल्डर भिंतीला टेकवायचे आणि आता कर.
हां, आणि जितके वर उचलता येतील तितके वर उचलतो.
हा, असं.
बघ किती छान उचलले जात आहेत.
बरोबर.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. कर कर.
हे बघ, माझ्याकडे बघ.
One, two, three, four, five, six.
या टाचांवर टेकवायचं.
हां, छान. Seven, eight, very good. Eight, nine, ten. आता बॉलचं करून दाखव. मध्यभागी पकडायचा. ओके, बॉल मागे नाही, मध्यभागी. हां, गुड. आता कर. वन, दाब त्याला. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. अजून टेन. वन, अरे ओके, नंतर करू परत. मध्यभागी, पुढे नाही, पुढे नाही. हां, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. आता दुसऱ्या पायाचा परत, इकडच्या पायाचा परत.
हा, घे तो, चालेल.
हां, तो पण चालेल. हां, मा बॉल मागे कर थोडासा, बॉल मागे कर. नाही, पाय पुढे कर म्हणजे. हां, अजून थोडा, अजून थोडा पुढे कर.
हम्म.
हां, बस. आता अजून थोडा पुढे कर पाय. वन, थांब थांब, जवळ घे बेटा, पाय मागे घे. हां, बॉल पुढे मग सेंटरला यायला पाहिजे. बॉल सेंटरला यायला पाहिजे. हां, असं बघ बघ, घ्या, कर कर, बॉल सेंटरला कर.
हा, बस बस बस, परफेक्ट आहे.
One two three four five six seven eight nine ten. आता दुसऱ्या पायाचं कर. One two three four five six seven eight nine ten. आता तू मग अशी चालून दाखवलं होतं ना, तसं चाल. ते असं असं करून, असं असं, हां, असं तिथल्या तिथे उभं राहून भिंती दरवाजाला पकडू दे त्याला, बाजूला होता तू. हां, बा तिकडे सरक बेटा, भिंतीकडे, दरवाजाकडे सरक. शुभम बी दरवाजाकडे सरक, सरक अजून. दरवाजा पकडायचा बेटा, असं कॉर्नरला उभं राहायचं हे करताना. ओके, सरळ चालत चालत जा ना बाळा, सरळ चालत चालत जा तिकडे.
सरळ कर पाय.
हां, गुड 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 गुड. कॉर्नरला उभं राहा.
कोण टाकलं मला?
सरळ पाय कर आणि इकडे उभं राहा. हा,
गुड. आता दरवाजा पकड, भिंतीला टेक आणि कर तसं. ओके, वन. आणि तिथे पाय उचल थोडे थोडे, उचलून तिथल्या तिथे चालायचं जागेवरच. One two three four five six seven eight nine ten. Ten.
मागे जा, मागे जा.
आता परत मागे जा. हो.
अरे, तसंच करत जा ना मग.
नाही, हां, भिंतीला टेक परत. नाही नाही, जसा होता तसा जा बेटा परत आधी.
तिकडे त्या भिंतीला.
हां, ठीक आहे, तसा जा. चल, one two three four five six seven eight nine ten.
Turn.
आता तू मग अशी चालून दाखवलं तर तसं चालून दाखव.
बस आता, बस. हे बघ, असं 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 बस.
रेकॉर्डिंग बंद कर पहिले, रेकॉर्डिंग बंद कर.
हां, तू मला चालून दाखवलं होतं ना. रेकॉर्डिंग बंद करू?
नाही
मग काय?
ठीक आहे.
करू दे.